श्रीरामपूरचा अभिमान चिरंजीव अनिकेत बोरकर यांचा भव्य सत्कार. गावाचा लौकिक उंचावणारी आणि प्रत्येकाच्या मनाला अभिमान वाटावा अशी घटना आज श्रीरामपूर येथे घडली आहे. चिरंजीव अनिकेत बोरकर यांनी यशस्वीरित्या मिलिटरी ट्रेनिंग पूर्ण करून आता भारत मातेच्या सेवेकरिता सज्ज होत आहेत. त्यांचा हा महान कार्यप्रेरक प्रवास आणि राष्ट्रसेवेसाठीचा समर्पण भाव यांचा गौरव करण्यासाठी आज श्रीरामपूर ग्रामपंचायतीतर्फे आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. हा सत्कार समारंभ 6 जून 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता श्रीरामपूर ग्रामपंचायत कार्यालयात संपन्न झाला. कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, युवक मंडळे आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमात बोलताना गावातील ज्येष्ठांनी अनिकेतचे कौतुक करत त्याला शुभेच्छांचा वर्षाव केला. अनेकांनी नमूद केले की अनिकेत सारखे तरुणच देशाच्या सुरक्षिततेचा आधार आहेत. त्यांच्या जिद्द, मेहनत आणि राष्ट्रसेवेच्या भावनेचं सर्वांनी एकमुखाने कौतुक केलंय. तर गावासाठी ही बाब अत्यंत गौरवास्पद आहे, कारण अनिकेत बोरकर याने केवळ आपल्या कुटुंबाचंच नाही तर संपूर्ण श्रीरामपूर गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. अनिकेत बोरकर, श्रीरामपूरचा अभिमान, भारत मातेचा शूर जवान. निर्भीड बातमीपत्र, सत्य आहे ते दिसणारच. जनसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ म्हणजेच वेद न्यूज.